नमस्कार, Bulettin13 न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
रेस्टॉरंट वर्मा पॅलेस, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma Palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण Yeola कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, Yeola. Restaurant Verma Palace.
नमस्कार, Bulettin13 न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे जल्लोषा संदर्भातली. येवल्यात भाजपच्या जल्लोष, पेढे वाटून केला आनंदोत्सव साजरा. महानगरपालिकेच्या निकालानंतर येवल्यात जल्लोष पाहायला मिळाला. 2026च्या संपूर्ण महाराष्ट्राचे लक्ष लागून राहिलेल्या महानगरपालिकेच्या रणधुमाळीनंतर अखेर निकाल लागला. महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकेत भारतीय जनता पार्टीने 25 जागा जिंकून घवघवीत यश मिळवल्याने आज येवल्यात भाजप कार्यकर्त्यांनी फटाक्याच्या आतिषबाजीत व येवलेकरांना पेढे वाटून आनंदोत्सव साजरा केला. धनंजय कुलकर्णी, नगरसेवक समीर समदडिया, माजी नगर अध्यक्ष बंडू क्षीरसागर, नाना लहरे, धीरज सिंग परदेशी, बापू गाडेकर, दिनेश परदेशी, संतोष नागपुरे, ज्योती कपुरे, नंदकुमार कायस्थ, शैलेश कातवटे सह यावेळी भाजप कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bulettin13 न्यूजसाठी विलास कांबळे, Yeola.
आज महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकेच्या झालेल्या निवडणुकीचा निकाल लागलेला आहे. देवेंद्रजींवर या महाराष्ट्रातील जनतेने विश्वास ठेवलेला आहे. त्यापैकी उत्तर महाराष्ट्रामध्ये महत्त्वाची नाशिक महानगरपालिका आमचे मार्गदर्शक आधारस्तंभ गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात एक हाती सत्ता नाशिक महानगरपालिकेची आली आहे. तसंच उत्तर महाराष्ट्रातील सर्व महानगरपालिका गिरीश भाऊंच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीने जिंकलेल्या आहेत आणि निश्चितपणाने या महाराष्ट्रातील 25 महानगरपालिकेची भाजपची सत्ता आलेली आहे. फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली या नगरांचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही आणि हा जनतेचा जो दाखवलेला विश्वास आहे तो सार्थ भारतीय जनता पार्टी ठरवेल.
महाराष्ट्रातील 29 महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या, त्यामध्ये 25 महानगरपालिका ही भारतीय जनता पार्टीने आपल्या ताब्यात घेतल्याने आज संपूर्ण जल्लोष पूर्ण महाराष्ट्रात सुरू झालेला आहे. आणि मोदीजीनंतर फडणवीस साहेबांनी जी किमया दाखवली त्याचा हा मोठ्या प्रमाणात विजय झालेला आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नाशिक महानगरपालिकेवर गिरीशभाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या बहुसंख्येने त्या ठिकाणी नगरसेवक निवडून आलेला आहे. हे किमया देवेंद्र फडणवीस साहेब आणि गिरीशभाऊ महाजन यांच्यामुळे झालेलं आहे. एवढंच.
जनता पार्टी मुख्यमंत्री फडणवीस साहेब व आपल्या विभागातून मान्य गिरीश भाऊ महाजन यांच्या नेतृत्वाखाली ज्या महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्या त्याच्यात घवघवीत यश मिळवलं म्हणून येवलेकर आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांनी जबरेश्वर रोड इथे जल्लोष साजरा केला. मी सर्वांना पुढील कामासाठी शुभेच्छा व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपवतो. जय.
भारतीय जनता पार्टीने 29 नगरपालिका तून जवळजवळ 25 नगरपालिकेतून आपला वर्चस्व निर्माण केलं आहे. त्यानिमित्ताने येवल्यातील सर्व आम्ही BJP सदस्य इथे जल्लोष व्यक्त करत आहोत. धन्यवाद.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Bulettin13 news Marathi चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.